हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे मी फुटाणे आणि कांदा याच्यापासून भन्नाट अशी रेसिपी केलेली आहे. तुम्ही कधी पाहिली आहे का? जर नसेल पाहिली तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे परफेक्ट मी इथे फुटाण्याची रेसिपी कशी केली आहे ती कळेल. फुटाणे हे उन्हाळ्यामध्ये सर्वांनीच खाल्ले गेले पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये फुटाणे खाल्ले तर शरीराला छान असा थंडावा मिळतो. त्यामुळेच ही मी आज भन्नाट अशी रेसिपी केलेली आहे. तर करायचं काय, इथे मी घेतलेले आहेत फुटाणे. तर ही रेसिपी करण्यासाठी तुमच्याजवळ जर फुटाणे नसतील तर डाळवं देखील घेऊ शकता. आता याची मी साल काढून घेतलेली आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जमेल तितकं बारीक करून घ्यायचंय. इथे तुम्ही जर डाळवं घेणार असाल तर थोडंसं हलकंसं त्याला रोस्ट करून घ्यायचं आहे, ड्राय रोस्ट, आणि थंड झालं की मगच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपण बऱ्यापैकी बारीक असं पीठ करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे चाळूनही घेऊ शकता, कारण कधी कधी काय होतं मिक्सरमध्ये इतकं बारीक कसं होत नाही. तर हे जे पीठ आहे याला सातूचं पीठ असं म्हणतात. तर हे सातूचं पीठ जे आहे ते सहज तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जातं, पण आपण हे घरीच तयार केलेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं रवा घालून घ्यायचा आहे. छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याजवळ जर जाड असेल तर मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला जमेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता फुटाणे आणि रवा बऱ्यापैकी पाणी शोषून घेतं, त्यामुळे एकदम पाणी न घालता जसं लागेल तसंच पाणी घालून घ्यायचे. आणि इथे आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता साधारण एक ग्लास इतकं मला पाणी लागलेलं आहे हे मिक्स करण्यासाठी. बऱ्यापैकी मिक्स करून झालंय. आता काय करायचंय, हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण आपण हे यामध्ये रवा वापरलेला आहे, कारण तो फुलतो, त्यामुळे निदान 10 मिनटं तरी आपल्याला हे असं झाकून ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 10 मिनटं झालेली आहेत. आता बऱ्यापैकी रवा जो आहे तो फुललेला आहे. एकदा छान मिक्स करायचे तर मिश्रण इथे बऱ्यापैकी ठीक आहे. आता काय करायचंय, यामध्ये आपण घालून घेऊया कांदा. इथे मी बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे उभा देखील चिरून घेऊ शकता. आता यामध्ये आपण आवडीनुसार हिरवी मिरची बारीक चिरून घालून घ्यायची, कोथिंबीर आवडीनुसार घालून घ्यायची. कांदा, मिरची, कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेतलं तरी काही हरकत नाहीये. पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचे. इथे मी बेसिकमध्ये केलेलं आहे, तुम्हाला यामध्ये आणखी भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही करून घेऊ शकता.
आता मीठ घालून घेतले, हळद घालून घेतली, तिखट घालून घेतलेलं आहे, काळे तीळ घालून घेतले, ओवा घालून घ्यायचा आहे आणि जिरे 1 चमचाभर घालून घेतलेले आहेत. तर इथे मी जे काही मसाले किंवा भाज्या म्हणजे कांदा कोथिंबीर जे वापरलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे किंवा कमी जास्त केलं तरी काही हरकत नाही आहे. आता सर्व साहित्य घालून झालं की पुन्हा छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे. तर आता यामध्ये आपण साधारण 2 चमचे इतकं बेसन पीठ घालून घेणार आहोत, कारण आपल्या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी इथे आपण बेसन पिठाचा वापर करत आहोत. गव्हाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही आहे. छान पुन्हा एकजीव करून घ्यायचे आणि तुम्हाला कसं पाणी लागेल तसं पाणी यामध्ये घालून घ्यायचे. मी इथे धिरड्याच्या बॅटरप्रमाणे मिश्रण तयार केलेलं आहे, त्यामुळे जास्त पाणी वापरणार नाही आहे. गरज लागली तरच थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर मी नॉनस्टिक पॅन गरम करून घेतलेला आहे. आता त्याला थोडंसं ऑइलने ग्रीस करून घ्यायचे आणि आपण जे बॅटर तयार केलेलं होतं ते छान एकजीव पुन्हा करून घ्यायचे आणि मगच आपल्याला हे नॉनस्टिक पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा आपण हे धिरडे घालू तेव्हा छान एकदा मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि मगच पॅनवर ओतून द्यायचं आहे. आता चमच्याच्या मदतीने आपण याला किती जाड किती पातळ हवं आहे त्यानुसार पसरवून घ्यायचं आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी झटपट तयार होणारा हेल्दी आणि टेस्टी असा आपण नाश्ता तयार केलेला आहे. याला तुम्ही धिरडेही म्हणू शकता किंवा पराठेही म्हणू शकता, खूपच टेस्टी लागतात. तर एकदा या पद्धतीने तुम्ही फुटाण्याचा पराठा नक्की ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. हेल्दीसोबत टेस्टी देखील आहे. तर एक बाजू झालेली आहे, आपण दुसऱ्या बाजूने देखील असा प्रेस करून शेकून घ्यायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत छान असा शेकला जाईल. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने मी खमंग आणि खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेतलेला आहे. कलरही खूपच सुंदर आलेला आहे आणि दिसायलाही फारच सुंदर दिसतोय. याच पद्धतीने मी सगळे पराठे आपले भाजून घेतलेले आहेत आणि आता हे पराठे आपल्याला सर्व करून घ्यायचे आहेत. तर इथे हे हेल्दी असे पराठे मी सर्व केलेले आहेत दहीसोबत. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉससोबत खाल्ले तरी काही हरकत नाहीये, खूपच भन्नाट आणि टेस्टी असे लागतात. तर एकदा या पद्धतीने हेल्दी असा फुटाण्याचा पराठा नक्की ट्राय करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. बाय.